या योजनेत असेल तर फक्त पाचशेच मिळतील, आता एवढे नाही मिळणार, तेवढेच मिळतील. मग आधी तुम्ही ह्या जाहीर करून माझ्या माता भगिनींना फसवून मतं का घेतलीत तुम्ही? माझ्या शेतकऱ्याला सुद्धा तुम्ही फसवलं. आता तुमचे ते कोकाटे आधी कोकलत होते की एकतीस मार्च पर्यंत नमो योजने, काय ती नमो किसान योजना, त्याचे पैसे त्यांच्याकडे त्यांच्या खात्यात येतील. इकडे शेतकरी आलेत, कोणाच्या खात्यामध्ये नमो सन्मान योजनेचे पैसे आलेत? आज तारीख काय? सोळा एप्रिल. मग झालं ना, एकतीस मार्च पर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार होते, कुठे गेले पैसे? आले का पैसे? उलट शेतकऱ्यांची चेष्टा चालले, तुम्हाला कर्जमाफी कशाला पाहिजे, लग्न करायला. अरे तुझ्या बापाचं काय जाते तुला, तू आम्ही कर्ज काढतोय, आम्ही शेती करतोय, तुम्हाला काय करायचंय? आत्महत्या करताय त्या घरामध्ये तुम्ही जाताय कधी? मंत्री कधी जातायत? पण हे सगळे मला राग कुठे येतो? या ढोंगावरती मी लाथ मारलेले. मी भाजपला सोडला, मी हिंदुत्व नाही सोडलं, मी हिंदुत्व मेलो तरी सोडू शकत नाही. पण यांचं भारतीय जनता पक्षाचं बुरसटलेलं जे हिंदुत्व आहे, हे भाजपचं बुरसटलेलं हिंदुत्व मला मान्य नाही आणि तुम्हाला सुद्धा असता कामा नये. ह्यांचं हिंदुत्व म्हणजे कसलं हिंदुत्व आहे? अरे हिंदू हिंदू म्हणून मतदान करू शकतो हे आपल्या शिवसेना प्रमुखांनी पहिल्या प्रथम दाखवून दिलं. हे प्रमोद महाजन जाहीर सभेत बोललेले आहेत. आणि सत्याऐंशी सालची जी काय पार्ल्याची पोटनिवडणूक झाली, रमेश प्रभू, ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती देशभरामध्ये जिंकली गेलेली पहिली निवडणूक होती. लढल्या आधी गेल्या असतील पण जिंकली गेलेली पहिली निवडणूक होती. आणि तेव्हा शिवसेना प्रमुखांनी कार्टून सुद्धा काढलेले आहे. कारण भारतीय जनता पक्ष काय करत होता? गांधीवादी समाजवाद. आणि तेव्हा मला ते ते सुद्धा कदाचित कार्टून फटकारीमध्ये असेल, अटल बिहारी वाजपेयी गांधीजींसारखा पंचा घातलाय आणि बकरी घेऊन चालले, गांधीवादी समाजवाद. हे सगळं आमच्या समोर घडलेलं आहे. तुम्ही ते सगळं पुसून टाकून तुमचं नवीन काहीतरी लिहायला बघताय आणि आम्ही ते मानायचं? लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार गीतात जय भवानी जय शिवाजी याला काढून टाका म्हणून मला सांगितलं होतं. म्हटलं काय करायचं ते करा, काढत नाही. आम्ही जय श्रीराम बोलतो, जरूर बोलतो, रामाची पूजा आम्ही करतो. तुम्ही तिकडे अयोध्येत मंदिर बांधलं, जर शिवसेना त्याच्यात नसती तर तुम्ही त्या मंदिरापर्यंत पोहोचूच शकला नसता. कारण तेव्हा वाजपेयींनी सुद्धा माफी मागितली, आडवाणींनी माफी मागितले. फक्त ते बाबरी पाडणारे माझे शिवसैनिक असतील तर त्यांचा मला अभिमान नव्हे गर्व आहे, हे एकट्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं. आणि मग सत्याऐंशी सालानंतर तुम्ही आमच्या वळचणीला आलात. त्याच्या आधी भाजपची सुद्धा आता संजय तुम्ही म्हणालात हार जीत होत असते, त्यांनी खचून जाणारा कधी लढू शकत नाही. लढायचं असेल, पाण्यात उडी मारायची असेल, पैलतीर गाठायचं असेल तर नाकातोंडात पाणी जाईल, पण हिंमत असेल तर उडी मार, नाहीतर पंचा गुंडाळेन तसाच परत जा.
जर रणांगणात उडी मारायची असेल तर काय होईल त्याच्या परिणामाची पर्वा न करता उडी मारायला शिकलं पाहिजे. आणि मुळामध्ये शिवसेनेचं तुम्ही काम करताय या काळात सुद्धा, म्हणजे हार जीत हा एक विषय झाला, परंतु आपण मुळामध्ये काम